आमचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे प्रभारी चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि शिवसेनेचे नेते
हे चालू आहे, चालू आहे.
अरे सुरू आहे ना बूम, बूम सुरू आहे ना,
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, या सगळ्यांनी मिळून महायुतीचा निर्णय घेतला
त्याला सांग बूम सुरू आहे ना.
कोणता मोबाईल येतोय राम?
आणि त्या हिशोबाने आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे महापौर म्हणून समीर राजूरकर यांचा फॉर्म भरलेला आहे आणि त्याच पद्धतीने शिवसेनेतर्फे उपमहापौर म्हणून राजेंद्र जंजाळ यांचा आज फॉर्म भरलेला आहे. आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की केंद्रामध्ये आम्ही महायुतीत काम करतो, राज्यात महायुतीत काम करतो आणि या छत्रपती संभाजीनगरमध्ये पण आम्ही महायुतीत काम करून या शहराच्या विकासासाठी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच चांगलं काम करून दाखवू आणि जनतेने जो विश्वास आम्हाला दाखवला आहे तो विश्वास आम्ही प्राप्त करू.
तुमची युती आहे असं तुम्ही सांगताय, पण मग उपमहापौर पदाच्या उमेदवाराची नावाची घोषणा तुम्ही करताय, शिवसेना कुठे आहे, पालकमंत्री कुठे आहेत?
नाही, शिवसेना हे त्यांचे हे आहेत, प्रदीप जयस्वाल आमदार आहेत, हे सगळे पालकमंत्री जिल्हा परिषदच्या प्रचारामध्ये आहेत.
पालक सर, जिल्हा परिषदेचा प्रचार संपलेला आहे, पालकमंत्री घरी बसलेले आहेत आणि या सर्व प्रक्रियेवर नाराज असल्याचं स्पष्टपणे सांगताय.
तुम्ही सोबत घेतला
माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यांच्याशी चर्चा करतील आणि मला नक्की खात्री आहे की शिंदे साहेबांचं ते ऐकतील आणि हा विषय संपवतील.
नाही, तुम्ही सोबत त्यांना घेतलं पण ते एकत्र नाहीत, त्याच्यामुळं आता तुमची फरफट होईल का?
हा
अशी काही होणार नाही, काही अडचण येणार नाही.
सुरू आहे.
शिवसेना आमच्या बरोबर आहे.
ए आउटपुट का नाही रे?
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मिळून आम्ही चांगल्या ताकदीने महापौर बसू, उपमहापौर बसू आणि या शहराच्या विकासासाठी काम करू.
आउटपुट का नाही आहे? आउटपुट का नाही आहे? फ्रीज झालंय. चला हा, thank you.
Okay, thank you, thank you, thank you.
नाही नाही, शिवसेना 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 शिवसेना. पारकर साहेब, काय नाराजी आहे? तुमचे नेते दिसत नाहीयेत.
तुम्ही आले पण पालकमंत्रीच नाही.
पालकमंत्री आज सकाळपासून झेडपीच्या ज्या इलेक्शन आहेत त्या कामासाठी बाहेर होते आणि जी काही नाराजगी तुम्ही सांगताय ती नाही आहे. संध्याकाळपर्यंत हे सर्व चित्र स्पष्ट होईल आणि शेवटी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे त्याच्यावर सोल्युशन असतं.
हर्षदा शिरसाट, घोडेले आणि त्रिंबक तुपे उपमहापौर पदाचा अर्ज घेऊन गेलेत आणि भरायला पुढच्या काही वेळात इथे येत आहेत.
आणि अशी आमच्याकडे आतापर्यंत काही माहिती नाही, पक्षश्रेष्ठींना पण नाही आणि कोणालाही माहिती नाही.
नाराजी नाही.
पालकमंत्री यांच्याशी काही चर्चा झाली का, बोलणी झाली का?
पालकमंत्र्यांची माझी सकाळी या विषयावर चर्चा झालेली होती आणि त्याच्यानंतरच आम्ही इथे आलेलो.
आणि ज्यावेळी सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री जेव्हा आदेश देतात तो आमच्यासाठी अंतिम असतो.
चलो.
निश्चित या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब जे आमचे मुख्य नेते, त्यांनी या ठिकाणी उपमहापौर पदाची संधी मला दिलेली आहे आणि त्यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज मी भरलेला आहे आणि निश्चित मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि ज्या अपेक्षा या शहरवासियांना खऱ्या अर्थानं महायुतीकडून आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन आम्ही काम करतो.
पलीकडं पलीकडं.
भाऊ, पालकमंत्री नव्हते, त्यांची नाराजी आहे असं बोललं जात आहे.
पालकमंत्री साहेबांच्या मतदार क्षेत्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी वेळ दिला होता, त्यामुळे कदाचित ते या ठिकाणी आले नसतील.
तुमच्याच पक्षाच्या हर्षदा शिरसाट, त्र्यंबक तुपे हे उमेदवारी अर्ज घेऊन गेलेत, म्हणजे अर्ज दाखल करण्यासाठी उपमहापौर पदासाठी.
नाही, जेव्हा ते अर्ज घेऊन गेले, हर्षदा शिरसाट नव्हत्या, नंदकुमारजी घोडेले आणि त्र्यंबकजी तुपे अर्ज घेऊन गेले, पण तोपर्यंत उमेदवारी निश्चित झालेली नव्हती. आत्ताच माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं पत्र आलेलं आहे आणि त्यानंतर मी उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरले.
ते थोड्या वेळात अर्जही दाखल करतील अशी शक्यता आहे, तर मग तक्रार करणार का? जर असं
शिवसेना हा पक्ष आदेशावर चालणारा पक्ष आहे. जो आदेश नेते देतील त्या आदेशाचं त्या तक्रार करण्याची गरजच नाहीये.
तसं झालं तर तक्रार करणार का?
व्हीप आता जारी होणार आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला निर्णय हा अंतिम निर्णय.